नमस्कार मित्रांनो, आमच्या घरच्या गणपतीला तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
दरवर्षी घरीच गणपतीची सजावट करण्याचा आमचा प्रयत्न असतो, परंतु यावर्षी आम्हाला अगदी एका दिवसात गणपतीची खरेदी, तयारी, डेकोरेशन हे सगळंच पार पाडायचं होतं आणि त्याचमुळे कमीत कमी साहित्यात, कमीत कमी वेळात, पण तरीही इको फ्रेंडली आणि दिसायलाही आकर्षक वाटेल असं डेकोरेशन करायचं होतं. अर्थात साधारण काय काय करता येईल याचे विचार मनात होतेच. त्याला अनुसरून साहित्य तसंच गणपतीसाठीच्या सामानाची खरेदी करायला गाठलं अर्थातच आपलं लालबाग दादरचं मार्केट. आजकाल सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी सगळीकडेच उपलब्ध होतात, पण शेवटी आपला एरिया म्हटलं की काय कुठे मिळतं, चांगल्या क्वालिटीचं मिळतं, कोणत्या दुकानात स्वस्त मिळतं आणि कुठे बार्गेन केलेलं चालतं, इथपासून सगळंच तोंडपाठ असतं. त्यामुळे खरेदी तर झटपट झालीच, पण गणपतीच्या तयारीत नटलेल्या आणि झगमगाटाने बहरलेल्या बाजारपेठा पाहून आमच्याही मनात नवा उत्साह संचारला आणि बाप्पाच्या स्वागतासाठी मन खऱ्या अर्थाने सज्ज झालं. खरेदी तर झाली, मग सुरू झाली डेकोरेशनची तयारी. पारंपरिक पत्रावळ्यांचा वापर करून बॅकड्रॉप तयार केलं. व्यवस्थित एकावर एक चिकटवता याव्यात म्हणून कडा नसलेल्या, अगदी पूर्वी पंक्तीत वापरल्या जाणाऱ्या प्लेन पत्रावळ्यांचा वापर केला. त्यावर लहान मोठ्या द्रोणांची विशिष्ट रचना करून सजावट केली. वेळेचा अभाव तर होताच, पण खरं तर द्रोण आणि पत्रावळ्यांच्या नॅचरल शेड्स आणि टेक्स्चरमुळे येणारा इफेक्ट कोणत्याही आर्टिफिशियल कलरपेक्षा जास्त सुंदर होता. ब्राऊन ॲक्रेलिक रंगाची बॉर्डर देऊन त्यावर पांढऱ्या रंगाची साधीशी डिझाईन काढली. अखेर गणपती बाप्पा मोरया असं लिहून मंगलमूर्ती मोरया असं म्हणत डेकोरेशन भिंतीवर माउंट केलं. प्राणप्रतिष्ठा झाल्यावर दिमाखात आमचा बाप्पा त्याच्या आसनावर विराजमान झाला. डेकोरेशनला साजेसं वाटेल अशा पद्धतीने आजूबाजूच्या गोष्टींचीही रचना केली, जसं की वुडन बास्केटमध्ये ठेवलेली फळं, मातीचं हळदी कुंकवाचं करंडं, हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, प्रसाद इत्यादींसाठीही उरलेल्या द्रोणांचा आणि पत्रावळ्यांचाच वापर केला. त्यामुळे पूर्ण सजावट खऱ्या अर्थाने इको फ्रेंडली झाली. गणपती बाप्पा घरात आल्यावर वातावरण पूर्णपणेच बदलतं. एकवीस उकडीच्या मोदकांच्या नैवेद्याने बाप्पाचं स्वागत होतंच, पण पुढे पाच दिवस रोजच जेवणात नवनवीन पदार्थ बनतात. रोज एक वेगळा हार गणपतीसाठी निवडायची हौस अगदी वेगळीच असते. हार कितीही सुंदर असले तरी बाप्पाच्या मूर्तीचं तेजच एवढं असतं की तो हार घातल्यावरही नजर मात्र बाप्पाच्या चेहऱ्यावरच खिळते. आरतीसाठी हौसेने जमणाऱ्या मुलांच्या सुरांनी घर अगदी दणाणून जातं. बाप्पाच्या दर्शनासाठी आवर्जून आलेल्या पाहुण्यांचा वावर, गप्पा गोष्टी, एकत्र येऊन केलेली मज्जा आणि जेवणाच्या उठलेल्या पंक्तींमुळे सणाला खरा अर्थ येतो. पाच दिवस बाप्पा आपल्या घरातला एक लाडका पाहुणाच झालेला असतो.
घरातल्या प्रत्येकाच्या मनातलं सगळं ऐकून घेणारा, घरात घडणारी प्रत्येक गोष्ट अगदी जवळून पाहणारा, नाती गोती त्यातला ओलावा सारं अनुभवणारा, प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा ऐकून घेऊन त्यांना तथास्तु म्हणणारा, येताना सकारात्मकता घेऊन येणारा, पाच दिवस घरात नवीन उत्साह निर्माण करणारा आणि जाताना नव्या आशा पल्लवित करून जाणारा. पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आम्हीही जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला. गहिवरलेल्या मनाने घरी येताच पाच दिवस आनंदाने आणि उत्साहाने प्रत्येक गोष्टीत लुडबुड करणारा आमचं पिल्लू जेव्हा स्वतःच म्हणू लागलं, तेव्हा खरंच निशब्द व्हायला झालं.